ओ my बाई गंगू वहिनी, कोण रिकाम्या कामं करता? पाणी लय हाय बरं. ओ मंदा वहिनी, तुम्हाला का पोईना आहे का? कशाला रिकामे कामं करता? तो कृष्णा मलेच बोलीन, म्हणजे माझ्या बायकोला नदीवर घेऊन गेली. आ? <laughs> हे नदी काही लहान नाही, पात्र पाना किती मोठा आहे. मंदा वहिनी भाबर इकडे. ए पोरींनो इकडे या. बाई राणी ऐकत नाही, श्रावणी ऐकत नाही. ये ना आत्या, ये ना, मजा येऊन राहिली. <laughs> थंड थंड पाणी. <laughs> अहो आशाबाई, एवढं काठावर बसून काय मजा येते का? ये ना, हरतालिकेले आम्ही तर पहिलेपासून नदीवरच जातो अंग धुवायले. अहो ये ना, दर साल कुठे असता, औंदा हाय तर घे ना मजा. तुम्हाला बाई त्या शावरच्या खाली अंग धुवायतच मोठेपणा आहे. अहो असं वायत्या पाण्यात अंग धुवा, आहा काय मस्त वाटू राहिलं हो. ओय माय, ओ my बाई, मासळी गेली बाई मा सोडून. बाई मा अंगाला लागली, उई उई लागलं बाई मले तर. नाही बाप्पा नको, <laughs> मी नाही येत, की थंड पाणी आहे, मी काठावरच बसते बाई. <laughs> काय तुम्ही मंदा वहिनी, ती राणी बीमार पडेल बरं. आणि ह्या कुकडे गेल्या हो बाई? पिंकी कोणासोबत आहे? ती ते शांतताई त्यांच्यासोबत आहेत ना, त्या तिकडे करून राहिल्या आंघोळ. <laughs> अहो आशा ते हात पाय तर धुवा.
या या, मी हात पकडतो.
नाही हो बाई, हो वहिनी मला भीती वाटते. हो हो.
जा बाई, त्या बाईले बसू द्या काठावर, आपण घ्या अंग धुवून. काय साजरं खळखळतं वाहतं पाणी आहे व. औंदा पावसाळा झाला मस्त तर बाई नदीले पाणी साजरं गेलं बाई. म्हटलं मंदा, हे पहिलं पाणी वाहून जायला आहे बरं. हं, गंदगी नाही, साजरं स्वच्छ पाणी आहे. पाय ना, पाणी कसं स्वच्छ पाणी आहे. पूर गेलता ना नदीले, नदीले पूर गेला की सारी गंदगी वाहून जाते. मस्त पाणी आहे बाई.
हो ना, बरं झालं का आशा ताई आपण थांबलो, <laughs> एवढी मजा तरी आली, जाऊ द्या. <laughs> बरं चला ना, त्या गेल्या ना, निघाल्या ना त्या बाहेर. पूजा वांटी ना, त्या आपली पूजा झाली पाहिजे ना मग. नाही मम्मी थांब थांब, थोड्या वेळ थांब, पूजा काय होतेच आहे ना, पूजा पूजा आपण करू तेव्हाच होईल ना. थांब ना मम्मी, थोड्या वेळ आंघोळ करूया ना, काय मज्जा येऊन राहिली. मम्मी तू इथं माझं शॅम्पू का नाही आणलं? मी आज हेअर वॉश केला असता ना, मग कंडिशनर पण लावायचं होतं ना मला. अगं नदीत नसते ते कंडिशनर आणि शॅम्पू, इथं कोण वागवणार आहे? तसंच करा. आणि केस नको ओले करू ना.
काय व मंदा, अंग धुवा लागते अन पूजा मांडा लागते अन केस नको वले करू. केस वले कर, तू बी वले कर मी बी वले करतो. बस तशी खाली असे बुचकही घे जागच्या जागी. अ बाई बाई, केस नाही वले करशील तर काय अंग धुवाचं काय महत्व राहिलं त्याले? हा, आणि वल्या अंगानंच पूजा मांडा लागते. मग पार्वतीनं वल्या अंगानं पूजा मांडली होती. मी बी दरसाल वल्या अंगानं पूजा मांडतो म्हटलं. म्हणून तर बाई तो जेठ मले महादेवानी भेटले, महादेवासारखेच आहेत बाई.
ओ महादेवाची पार्वती, चला चला तिकडे पूजा मांडा लागते, घरी जा लागते. मंदा वहिनी निघा त्या पाण्यातून, तुम्हाला तर वाटून त्या पाण्यातून निघावच नाही. चला चल राणी, पावसाळ्याचे दिवस आहेत बाई, हा पाणी पडून राहिलं, कधी लोंढा येईन तर सांगता नाही येत. चला चला, उगाच पाणी गिनी वाढलं तर पंचायत होईन. आपल्याला का पोईनी आहेत का काय आहे? चला मंदा वहिनी, बस झालं बरं, लालूच चांगली नसते. हा चला चला.
अशा बाई लयच भेटात बाई ह्या. एक बुचकही घ्यावा मंदा, काही नको ऐकू त्याचं.
ओ गंगूताई बरे आहे ना?
<laughs> आव इतकी भेता बुचक बुचक निघे.
हो हो, आम्हाला पोयना नाही बरं पाजा. <laughs> मम्मी मी पण, मी पण. आवा आवा पोरी ये ये, काठावर ये, काठावर ये. नाकात पाणी गेलं पोरीच्या. <laughs> मम्मी म्हटलं ना मी, मंदाबाई तुम्ही ऐकतच नाही. या बरं बाहेर, ते राणीच्या नाकात तोंडात पाणी गेलं. उगाच तिसरा पाय काढून ठेवसान काही. चला त्या गेल्या वर पूजा मांडून राहिल्या, ते जमा करा लागते, वाढून ते घ्या लागते. हो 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 राणी ये ये बेटा ये इथं हो रे. हो नाकात आग होऊन राहिली, पाणी गेलं माझ्या नाकात. चल ग मम्मी बाहेर चल. बापरे पाणी किती आहे हे. आपण घरी जाताना परत आंघोळ करू एकदा, मग मला पण करायचं आहे. मी पण बुचकणी घेणार आहे ना, मी बुचकणी घेऊ नाही शकली ना. या ना बाई, काही होत नाही या. बाई मी अतिच थांबतो, मी काय येत नाही पुढे पुढे. तुम्ही तुम्ही करा ना, हा बा पूजा करा आणि लागे अंग नका धुऊ बाई, लय बाई अति अंग धुवायला बाई भेस लागते माय बाई, एवढं मोठं पाणी लय हाय बरं बाई नदीले. हा लय मोठं माय बाई, पहा ना झेंडा पहा ना किती खोल जायला आहे, त्याच्यावरून तर कळते पाणी लय आहे म्हणून. नाही नाही पाणी घेतो ना, घरी घेतो पाणी ना, आपल्या घरच्या पाण्यात उली उली पाणी टाकू आणि करू आंघोळ. काय करता मग आता, या पोरीले न्या लागते ना. हा लगे सकाळचे याले होते पाणी.
ए पुढे नको जाऊ जास्त, त्या त्या माणसाला मग हो ते बॉटली भरून द्या. ते बॉटल दे त्याचं, बॉटल नाही दिली का तुया? गाडीतच ठेवली वाटते. बॉटल भरून घे, रिकाम धंदे करू नका, पुढे पुढे नका जाऊ.
अमाय बाई पाय तर ओला करू दे. राहू दे ना बाई, हे बाय भाऊ कला करू राहिले, राहू दे.
हो हो इकडे हे पाणी समजून राहिलं का तुले? काही बोलतो ते ते लेकराले पोयणे राहतात, ते पोहतात, ते रिकामे धंदे करू नको. तू काय म्हणस, दर्शन घेऊन चाललो येऊन ते पाणी घेतो म्हणस ना घरी. हा असे रिकामे कामं करशील तर मग फालतू मग डबलच्या बाहेर मी आणणार नाही.
नाही ना बापा पाणीच घेतो. काही नाही, मी का अंग धुतो काय, मला कुठे पोय नाही का एवढ्या मोठ्या ह्याच्यात, मी काय अंग धुणारा, पाणी घेतो ना, जसं पायवाले करतो म्हणलं. हा आता माना येऊन दिलं बाई नदीला पूर आला निरा, नाही तर उरसं पाण्यात टबुक डबुक केलं तर बरं वाटतं हरतालिकेचं. पाणीच घेतो मग. हा घरी सुनायले दिलं जाते सकाळी आंघोळीले, गणपती बसवतात त्या कडसात गिरसात टाकेले. हा नदीत पाणी शुद्ध राहते.
मी सांगतो त्या भाऊले मागतो, ते त्या लोकांना पोयणे राहतात ते रे मागतो, ते बॉटल भरून जा तू गाडीतली बॉटल ती बॉटल भरून घे. चालली तशीच बॉटल नाही घेतली काही नाही.
मी आणतो आणतो मी. गाडी उघडी आहे का, ते दरवाजा उघडते का?
हो उघडते, पण दिसेल का तुम्हाला गाडी?
हा दिसते दिसते, वयकतो मी गाडी वयकतो ना. आणतो मग मी. पाहिजे बापा बाईच्या अंग, बाई चालल्या पुढे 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 पुढे. बाई जाऊ द्या, फुकटची हिंमत करू नका, काही कामाची गोष्ट नाही हे.
हा ना मग पाय ना ती बाई काय म्हणून राहिल्या आहे, जास्त हिंमत करू नको, रिकामे धंदे करशील. आता या वयात पहिले कुठे आता तू बोलल्यावर चढवतो.
म्हणजे
म्हणजे आता म्हातारपणात मी कुठे शोधत बसू दुसरी, तू आहेस बरी आहेस आता. हा एवढे दिवस काढले, आता शेवटी कोण साथ सोडतं? हा जशी ना नदीत वयात काय सांगू मी तुला लेकराईले बाई इकडे लेकरं तो माय कसं उपटतील म्हणतील आमची माय कुठे गेली.
पा हो बाई. <laughs> मी आणतो माहिती बाटल आणतो गाडीतली काढून. काय बाई भाऊ भाऊ तू कुठे मजा का करतात काय जी ते बाई हसून राहिले ना, काही बोलता निरा तुम्ही.
मग काय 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 चालली पुढे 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 पुढे? पाणी पाणी किती आहे? चला ते पाणी घ्या संग आणि ते घरी आपल्या घरच्या पाण्यात टाका उली उली पाणी आणि त्यांना अंग धुवा, ते झालं पावन. आणि घरी पूजा करा.
हो ना, पूजा तर बापा घरीच करणार होतो, म्हणून तर मोहिनीले रश्मीले त्यासाठी आणलं नाही की पूजा नाही तरी घरीच करणार होतो. बरं चला मग आनंद गेला ना त्या बाई आता बॉटल आणायले. हा तेवढे भरून मागाय कोणाले आणि चालत हो बापा घरी. मग जाता जाता महादेवाच्या मंदिरात चालसन का हो? दर्शन होते.
का आली आता?
चल जा असं म्हणून राहिली मी. चल जा मग ना, तुम्हाला जर विचारलं की नाहीच म्हणता. चल जा मग ना, हरतालिकेचा दिवस आहे, महादेवाचं दर्शन घेतो ना, ते नाही म्हणते हा माणूस.
त्या महादेवाच्या दर्शनाला जातात बाया अन साक्षात ती पती परमेश्वर महादेव उभा आहे, त्याले झापता. हा काय पावन होईन तो देव? अरे माई पूजा कर, देवाच्या नाही पाया लागले चालते, तू माईच पूजा कर, मी म्हणतो ते ऐक, पाय देव तो ऐकते की नाही तर पती परमेश्वर आहे ना.
बाई बाई कोई येतात हो या आशाबाई ने मंदा हे गंगूबाई बाई त्याईली घेऊन नदीतच पोहून राहिली निरा, त्या डोकीली पोहणं नाही बरं. हा पूजा मांडणं झाले तरी घेऊनच नाही राहिल्या. हा मंदा हे ना आशाबाई. हो ना, आ गंगूबाई आला ना त्या बाहेर इकडे काका दिले का नदीतच बुचकाय मारता का निरा? हा पूजा राहिली हे राहिली ये ना आशाबाई.
शांता काकू, मा आईनं ते दिलं होतं ताटातलं, ते आई माई म्हणे की उलसक तू बी वायजो, दे बरं ते ताट माझं, मग मी बी वायतो त्यातलं. ते मग उलसक आशा आत्यासाठी आणि लागे मंदा काकूसाठी बी आहे, मग आई म्हणे मी तू बी वाज म्हणे जरसक त्यातलं, तर मग मी बी वायतो ना.
हो बाय माय बाई बाय बाई पिंकी लयच बाई नेमा नेटाना देव धरम करते बाई पिंके, महादेव पावते तुले. पाहिलं का? हा कशी बस पहिल्यापासून बसली आपल्या जोड लागे पूजा मांडायले हे ते. उपास केला काय पिंके?
हाव काकू, मी उपास केला ना, आम्ही काहीच नाही खात काही काकू. म्हणजे उपास असा याचा करतो मी, एकदम कडक करतो. मग आई म्हणे की पूजा झाली की फक्त हराळीचं पानाचं देठ, हराळीचं देठ असते की नाही ते चावायचं फक्त आणि पाणी प्यायचं बस, काहीच नाही खायचं, फळ नाही, काजू बदाम नाही, आणि दुसरं कोणतं फराळाचं तर बरं नाहीच नाही, फक्त ते एवढंसं देठ चावलं की थोडंसं अर्धा ग्लास पाणी प्यायचं झालं. मी पाणी बी नाही पिली काही काकू.
माय बाई व <laughs> लयच कडक उपास केला पिंके. आ महादेवाला यायला की ना धरणीवर अवतार घ्यायला की ना तुझ्यासाठी एवढी कडक पार्वती कोणाच्या नशिबी हाय काय सांगा गंगूबाई? हा शांताबाईले म्हणलं हा पिंकीचा उपास पावन हो माय आणि साजरा राजकुमार भेटो पिंकीले. पिंकीच्या मायचं टेन्शनच जाती. <laughs> कर मग माय, कर कडक उपास कर. होते आता पोरी सुरीच्यानं करतात, कर पाहिजे, नाही तर चक्कर गिक्कर येऊन पडशील. माय बाई तिकडेच बसली नदीच्या काठी एक तर तुही माय तर आम्हाला तर फाशीच देते मग. माय पोरगी नेली नदीवर, हा आणली नाही वापस. काहून मा भाषीले चिडवता? हा माय भाषीले चिडवू नका, हायच तशी गुणाची माय भाषी. खरंच नाही खाल्लं पाहिजे ना, उलसं काही खाल्लं नाही ना. आम्ही चहा घेतला म्हणलं सकवून, पिंकीनं चहाही नाही घेतला. माय बाई <laughs> चांगला आहे माय बाई. काय गंगूबाई ते काय नदीतच राहू देता का? आणा ना बाहेर. मंदा अ बाई सर्दी गिर्दी येईन ना. नाही आता मंदा वहिनी पाण्यातच राहते पान कोंबड्यासारखी, निघूनच नाही राहिली बाई बाहेर. आणि हे गंगू वहिनी तशीच, दोघे जणी सारख्याच झाल्या बाई ह्या दोन पोरी. माय जबरदस्तीनं आणलं. मग या ना पूजा करा ना. हा यंदा ती हा म्हणून नदीच्या काठी महादेवाची पूजा होऊन राहिली, नाही तर घरच्या घरी करा लागते निरा. <laughs> तिकडे काय एक एकटं करतात. हो मग काय तर आता शहर आहे ना, काय मग आपापल्या घरी करतात, गावात करतात आता आपापल्या घरी, शहराची गोष्ट नाही. पण आम्ही येतो अशा समध्या जणी मिळून नदीवर येतो आणि करतो ते हरतालिकेची पूजा. तशी बी नदीच्या काठीच केलती. मग पार्वतीनं नदीच्या काठी केल्यावर मग आपण बी करायला नाही पाहिजे काय? आणि जमलं तर करा, नाही जमलं तर मग घरीच करा लागते. हं या पूजा करा, मग आरती करू. या मग बाकीच्या जणी काय पाण्यातच राहता. श्रावणी दीदी आपण इथूनच करूया, इथूनच करूया आपण, मज्जा येते पाण्यातून पाण्यातून. हो मम्मी आम्ही इथंच थांबतो पाण्यात. <laughs> मज्जा येऊ राहिली. मामी आहे आपण इथं थांबू. थांबा माय, तुम्ही मामी आणि तुम्ही सारख्याच झाल्या. बरं झालं माहिती आहे मीनाबाईला नाही आणलं. मीनाबाई घरी पाहिली व माय कुळमुळ तोंड करून राहिली, तिला या वाटे पण ती पोराच्यानं नाही आली. नाही व तुझ्या पोराला घेऊन काय करतो माय, एक तर माय नाही ना, नाही तर मग पिंकीची आजी असती तर कसं पिंकीची आजीला ठेवलं असतं घरी, मी ना आली असते आपल्या संग. नाही तर मग ते पण साजरच नाही नाही हा, तिचंही ओला थंड्या पाण्याने अंग धुत होती, काही सर्दी गिर्दी आली असती मिनाले तर मग उगाच लेकराले त्रास होते. नाही तिला नाही म्हणलं, मी आणलं राहू दे औंधाच्या साल घरीच कर म्हणलं, तू आता एकली करत अशीन. <laughs>
लावा व माय बाई आरती लावा, चला. उपवास करता का? वा व पूजापाती करा काही आणि चला आरती करा.
जय देवी हरतालिके सती पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कैसे. हर अर्धांगी वसती दासी यज्ञ माहेराची, तेथे अपमान पावती यज्ञ तुम्ही गुप्त होती. जय देवी हरतालिके सती पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कैसे. ऋग मात्रिका पोटी कन्या होती गोमती, उग्र तपश्चर्या मोठी आचरती उतावती. जय देवी.
जय देवी हरतालिके पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप करीते.